होता सोबत माझ्या, विवेक होता सोबत माझ्या, कधीच केला त्रागा नाही. विवेक होता सोबत माझ्या, कधीच केला त्रागा नाही. तळ हातावर शिर घेऊन वैऱ्याशी मी लढलो आहे. तळ हातावर शिर घेऊन वैऱ्याशी मी लढलो आहे. न्यूनगंड आणि भयशंकेला मनात माझ्या जागा नाही. न्यूनगंड आणि भयशंकेला मनात माझ्या जागा नाही. जरी वागतो मी साऱ्याशी सौजन्याने आणि प्रेमाने, जरी वागतो मी साऱ्याशी सौजन्याने आणि प्रेमाने, मला फसवून जाता कोठे, मी तुकाई साधा नाही. मला फसवून जाता कोठे, मी तुकाई साधा नाही. मातीमध्ये पाय रोवणी सदा उभा मी विश्वासाने. मातीमध्ये पाय रोवणी सदा उभा मी विश्वासाने. विनम्रतेने देह वाकला, विनम्रतेने देह वाकला, गर्वाची मजबाधा नाही. विनम्रतेने देह वाकला, गर्वाची मजबाधा नाही. ध्येय गाठणे अवघड नाही, ध्येय गाठणे अवघड नाही, वेड यशाचे माझ्या ठाई. ध्येय गाठणे अवघड नाही, वेड यशाचे माझ्या ठाई. कष्टाची मज फिकीर नाही, कष्टाची मज फिकीर नाही, सैनिक आहे राजा नाही, सैनिक आहे राजा नाही. जसा बोलतो तसा चालतो, इकडे तिकडे करत नाही. जसा बोलतो तसा चालतो, इकडे तिकडे करत नाही. स्वबळावर भिस्त ठेवतो, स्वबळावर भिस्त ठेवतो, मी कुणाचा प्यादा नाही. स्वबळावर भिस्त ठेवतो, मी कुणाचा प्यादा नाही. मनीषाताई, खेड्याशी ना नाळ तोडली, खेड्याची ना नाळ तोडली, येणे जाणे चालू आहे. खेड्याशी ना नाळ तोडली, येणे जाणे चालू आहे. शहरामध्ये जागा केली, शहरामध्ये जागा केली, तरी वाजवला बाजा नाही. शहरामध्ये जागा केली तरी वाजवला बाजा नाही. शेवटचा शेर आहे, ताई माई अक्का. ताईंची संख्या माझ्या 100च्या वर आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. ताई माई अक्का अनेक मित्रांचीही सोबत मजला. ताई माई अक्का आणि मित्रांचीही सोबत मजला. मी तर सच्चा भाऊ आहे, मी तर सच्चा भाऊ आहे, गुंड पुंड वा दादा नाही, गुंड पुंड वा दादा नाही. धन्यवाद.